Maharashtra 04 न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण ठाणे रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत. तरी ठाणे रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म नंबर 5 ते 6 या प्लॅटफॉर्मचे रुंदीकरण करताना आपल्याला रेल्वे प्रशासन व रेल्वे प्रशासनाचे कर्मचारी मोठ्या संख्येने आपल्याला प्लॅटफॉर्मवर दिसत आहे व मोठ्या प्रमाणे कामगार ही आपल्याला दिसत आहे. तरीही रेल्वे प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलेलं आहे की ठाणे रेल्वे स्टेशनचे प्लॅटफॉर्म क्रमांक 5 ते 6 यांचे रुंदीकरणाचे काम सुरू आहे, तरी प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे, कारण हे जनतेसाठी जर काम केले जात आहे म्हणून जनतेने रेल्वे प्रशासनाला सहकार्य करावे. तरीही रेल्वे प्रशासनाच्या या 36 घंट्याच्या मेगा ब्लॉकमुळे रेल्वेतील प्रवाशांच्या मोठ्या संख्येने हाल होताना आपल्याला दिसत आहे. तरीही रेल्वेचे गाड्या या लांब पल्ल्याच्या गाड्या कमीत कमी दिवसाला 30 गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत व 200 ते 250 लोकल फेऱ्या या रद्द करण्यात आलेल्या आहेत. तरीही प्रवाशांनी याची नोंद घ्यायची आहे. कमीत कमी हा 36 घंट्याचा मेगा ब्लॉक असल्याने हा सोमवारपर्यंत लोकल व लांब पल्ल्याच्या गाड्या ह्या बंद असतील, तरीही प्रवाशांनी याची नोंद घ्यावी असे रेल्वे प्रशासन यांनी आवाहन केलेलं आहे. तरी रेल्वे प्रशासन युद्ध पातळीवर काम करताना आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्र 04 12 वाजेपासून हा मेगा ब्लॉक सुरू झालेला आहे. तरीही गुरुवार रात्री 12 वाजेपासून तर 1-2 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक 36 घंट्याचा मेगा ब्लॉक हा लावण्यात आलेला आहे. तरी रेल्वे अधिकाऱ्यांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु रेल्वे अधिकारी ते बोलत आहेत की आम्ही काही स्टेटमेंट सध्या देऊ शकत नाही, कारण काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. तरीही आम्ही त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु रेल्वे अधिकारी काही बोलण्यास नकार देताना आपल्याला दिसत आहे.
आता मी 3 वर्ष आहे. पण मुंबईच्या लोकांसाठी हे बरोबर नाहीच आहे. हे काय त्यांचं प्रयोजन मला समजलंच नाही. म्हणजे काय त्यांच्या प्लॅटफॉर्म वाढवत आहेत, काय करताय हे समजू शकत नाही. आमच्या वयाने मोठे असेल म्हणजे 60 वर्षांच्या, कुठे आम्ही कळव्यावर ठाण्याला आलो. म्हणून आता परत ऑफिस परत मला असल
रेल्वे प्रशासन आपल्याला
सूचना दिली होती, त्यांनी सांगितलं जर काम नसेल तर घराच्या बाहेर बघा. जर आम्ही लोकल माणसं असे आहोत की रोज त्यांना रोज येणार, त्यामुळे आहे, त्यामुळे आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आता बघू, आता अजूनपर्यंत गाडी आली नाही. 10:20ची गाडी इथे ठाण्यावरून आहे, पण अजून पण आता 10:25 होत आले, अजूनपर्यंत गाडी आलेली नाही. आता अर्धा तास गाड्या लेट चालल्या. माझी मुलगी सकाळी गेली, ती म्हणाली अर्धा एक तास गाड्या लेट आहेत, ऐरोलीला गेली.
ठाणे.
ते काय समजू शकेल नाही मला. मी वाचलं आहे न्यूजवरती, काय समजू शकेल नाही पडत. पण मला घाटकोपरलावर 494 बसेस आहेत, पण त्याच्यामध्ये खूप रश आहे. काळव्यावर आता बघितलं तर खूप त्रास करावा लागतो. आमच्यासारख्या एजड माणसाला आपण उपवास करा, खूप त्रास करावा लागतो. आणि 36 म्हणजे घंटे म्हणतात, ते 63 घंट्यावरती कालच्या ह्याच्यामध्ये 63 घंटे सांगितलं आहे. आता खूप त्रास होतो. आता हे आजपासून शनिवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी उठा म्हणून सांगितलं. सोमवारपासून रेग्युलर होतील, पण त्यांच्या सोमवार केव्हाच होत नाही. जर एक दिवस जर यांचा मेगा ब्लॉक असला तरी ह्यांच्या रेग्युलर काही होत नाही सोमवारपर्यंत. सोमवार व दुपारपर्यंत आम्हाला त्रास व्हावाच लागतो, त्रास घ्यावाच लागतो.
महाराष्ट्र झिरोच्या माध्यमातून श्रवण पाटील.